संक्रांतीच्या आदल्या दिवशी मिक्स भाज्या वापरून केली जाणारी भोगीची भाजी रेसिपी आज आपण पाहणार आहोत. तर याला वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं. कोणी लेकुरवाळी भाजी, कोणी खेंगाट, तर कोणी भोगीची भाजी म्हणतात. तर आमच्याकडे याला भोगीची भाजी म्हणतात. चला रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी काय काय साहित्य लागते ते पाहूया. इथे अर्धी वाटी ना निवडून साफ करून घेवडा घेतलेला आहे. घेवड्याच्या शेंगा सोलून घेतल्यात. अर्धी वाटी हरभरा, अर्धी वाटी वाटाणा, अर्धी वाटी फरसबी, अर्धी वाटी पावटा, अर्धी वाटी चिरलेले गाजर, एक बटाटा, 2 वांगी आणि 2-3 चमचे शेंगदाणे घेतलेले आहेत. तर हे सर्व भाज्या निवडून साफ करून घेतलेल्या आहेत आधीच. तर भाज्यांचं प्रमाण आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. तर आता भाजीसाठी स्पेशल वाटण बनवायचं आहे. त्यासाठी इथे 3 कांदे घेतलेले आहेत उभे चिरून आणि किसलेलं खोबरं घेतलेलं आहे अर्धी ते पाऊण वाटी किसलेलं सुकं खोबरं, 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि 1-1.5 इंच आलं आणि 4 ते 5 चमचे ना पांढरे तीळ घेतलेले आहेत. तर या भाजीसाठी ना पांढरे तीळ वापरायचे भरपूर, त्यामुळे खूप छान चव येते भाजीला. माझी आई आणि आजी अशीच भाजी करायची, तर मी आजीची रेसिपी दाखवणार आहे. तर इथे मी 4 चमचे मोठे 4 चमचे ना पांढरे तीळ भाजून घेत आहे. कोरडेच भाजून घेतले ते, तेल न टाकता असे चांगले भाजून घ्यायचे, फक्त खूप करपवायचे नाही, नाहीतर कडवट लागते भाजी. तर असे छान हलकेसे भाजल्यानंतर काढून घेतलेले आहेत, कोरडेच भाजून घेतलेत. आता आपल्याला खोबरं पण भाजायचं आहे. तर खोबऱ्याला स्वतःचं असं तेल सुटतं, त्यामुळे तेल टाकून नाही भाजणार खोबरं. तर इथे अर्धी ते पाऊण वाटी किसलेलं खोबरं घेतलेलं आहे सुकं. आता हे सुद्धा आहे ना भाजून घ्यायचे. खोबरं लगेच करपतं, खोबरं आणि तीळ लगेच करपतात, त्यामुळे सतत हलवायचे आणि आहे ना भाजल्यानंतर लगेच काढून घ्यायचे, खूप करपवायचं नाही. तर मंद गॅसवर तीळ आणि खोबरं आपण भाजून घेतलेलं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने खरपूस चांगलं खोबरं सतत हलवत भाजलंय. आता खोबरंसुद्धा काढून घेत आहे. आता हे आपण तेल न टाकता केलेलं आहे. आता खोबऱ्याचं स्वतःचं असं तेल सुटलं होतं, कढई तेलकट दिसत आहे. आता आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. 3 मोठ्या आकाराचे कांदे घेतले होते मी, तर ते उभे चिरून घेतले. सुरुवातीला आहे ना तेल न टाकताच असं भाजून घेते, म्हणजे त्यातला ओलसरपणा कमी होतो, म्हणजे लवकर कांदा भाजला जातो. तर कांद्याचा हलकासा ओलसरपणा कमी झाला ना की मग त्याच्यामध्ये तेल टाकायचे. इथे मी 1 चमचा तेल टाकलेला आहे. आता कांदासुद्धा चांगला लालसर भाजून घ्यायचा आहे. आता कांदा भाजत आहे त्याच्यातच 1 ते 1.5 इंच आलं टाकायचं आहे. आलंसुद्धा भाजून घ्यायचं आहे. खास वाटण बनवतोय आपण भाजीसाठी. इथे 10 ते 15 आहे ना लसणाच्या पाकळ्या. आता हा गावरान लसूण आहे, त्यामुळे मी जास्त घेतलेला आहे. आता हे सर्व व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. कांदासुद्धा छान लाल झालेला आहे, गोल्डन ब्राऊन. आता त्याच्यामध्ये चिरलेली कोथिंबीरसुद्धा भाजून घ्यायची आहे.
या अशा पद्धतीने खास वाटण बनवून जर भाजी केली ना तर अप्रतिम होते, खूप छान गावरान पद्धतीची भाजी तयार होते. आणि एकदा जर तुम्ही बनवली ना तर ही नेहमीच हीच पद्धत वापरायला एवढी छान भाजी होते. आता कांदा चांगला परतून झालेला आहे, कोथिंबीर फक्त आपण याच्यामध्ये गरम केलेली आहे. आता हे काढून घेतले. आता याला आपल्याला वाटून घ्यायचे, पण सगळ्यात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये ना कोरडे जिन्नस वाटायचे, म्हणजे ना पांढरे तीळ आणि खोबरं. खोबरं बारीक किसून का घेतलं, कारण चांगलं बारीक वाटलं जावं म्हणून. तर हे ना खोबरं आणि तीळ पाणी न टाकता कोरडंच वाटून घ्यायचं आपल्याला आधीच. जर डायरेक्ट सगळंच एकत्र केलं तर व्यवस्थित तीळ बारीक होत नाही, अख्खे अख्खे राहतात तीळ, म्हणून खोबरं आणि तीळ चांगले बारीक वाटून घेते पाणी न टाकता. तर हे पहा, पाणी न टाकता खोबरं आणि तीळ वाटून घेतलंय. आता हा कांदा आणि आलं लसूण आणि कोथिंबीरीचं हे सुद्धा वाटण करून घ्यायचं आहे. आता सुरुवातीला पाणी न टाकता एक दोन वेळा फिरून घ्यायचं, मग थोडं पाणी टाकून चांगलं बारीक वाटून घ्यायचं. तर सुरुवातीला मी कोरडंच फिरून घेतलं, नंतर थोडं पाणी टाकून वाटून घेतलं छान बारीक. आता भाजीला फोडणी द्यायची. गॅसवर कढई ठेवली, तेलाच्या किटलीतील 4 ते 4.5 पळी तेल घेतलेलं आहे, कारण ही भाजी ना चमचमीतच छान लागते, त्यामुळे तेल जास्त आणि भरपूर भाज्या वापरतो ना आपण, त्यामुळे तेल जास्त वापरायचं. तर अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं टाकले. जिरं तडतडल्यावर त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये मसाले टाकायचे. तर इथे मी अंबारीचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. साधारण हे पोहे खायचे चमचे असतात ना, त्याने 1.5 चमचा कांदा लसूण मसाला घेतला आहे. पाव चमचा हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा लाल तिखट घेतलेला आहे आणि भाजीला छान लाल रंग यावा म्हणून अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घेतली, रंगाचं लाल तिखट. आणि भाजीला चमचमीत चव येण्यासाठी इथे 1 चमचा मटण मसाला घेतलेला आहे. तर खूप छान भाजी होते ही खास मसाले वापरून, तर तुम्ही एकदा बनवून पहा. तर सर्व मसाले मी याच चमच्याने मोजून घेतलेले आहे, पोहे खायच्या मोठ्या या चमच्याने. आता तेल गरम आहे, गॅस बंद करायचा किंवा कमी करायचा आणि मसाले टाकायचे, कारण मसाले आपण डायरेक्ट तेलात टाकले ना तर करपू शकतात. आणि असंच पद्धतीने तेलात टाकल्यानंतर लगेचच याच्यामध्ये वाटलेलं वाटण टाकायचं, म्हणजे भाजीला आहे ना छान तवंग येतो, तर्री छान येते आणि भाजीची चव पण छान लागते. आता छान आहे ना तेल सुटत तोपर्यंत हे वाटण परतून घ्यायचं आहे. मसाला करपू द्यायचा नाही, लगेचच वाटण टाकायचं, म्हणजे मसाला करपत नाही, किंवा गॅस बंद करून वाटण टाकायचं आणि मग मिक्स केल्यानंतर पुन्हा गॅस चालू करायचा. तर आता छान या वाटणाला आहे ना तवंग आलेला आहे, तेल सुटलेलं आहे. तर आहे ना आता याच्यामध्ये भाज्या टाकायच्या आहेत. सुरुवातीला ज्या भाज्यांना शिजायला वेळ लागतो ना, पावटा, हरभरा, वाटाणा आणि इथे मी फरसबी घेतलेली आहे, तर ते टाकून आहे ना परतून घ्यायचं चांगलं. जेवढा आपण छान मसाला परतून घेऊ तेवढी भाजीला छान चव येते, त्यामुळे मसाला चांगला परतून घ्यायचा. सर्दीमुळे माझा आवाज थोडा वेगळा येत आहे व्हिडिओमध्ये. तर आता ते परतून घेतल्यानंतर याच्यामध्ये ना घेवडा टाकलेला आहे आणि गाजराचे तुकडे टाकलेले आहेत.
वांगी आहे ना मगाशी मी चिरून नव्हती घेतली, आता चिरून घेतली भाजीला फोडणी टाकायच्या वेळेस, कारण ती आधी चिरली तर काळी पडतात. पाण्यामध्ये ठेवली होती. बटाटासुद्धा चिरून घेतलेला आहे. बटाटा साल सकटच घेतलेला आहे, छान चव येते भाजीला. आणि शेंगदाणे 2-3 चमचे घेतलेले आहे, मी असेच टाकलेले आहे. तुम्हाला भिजवून टाकायचे असतील तर तुम्ही शेंगदाणे गरम पाण्यात किंवा साध्या पाण्यात भिजत ठेवा आधी तासभर, म्हणजे भाजीमध्ये तुम्ही तसे पण टाकू शकता. तुम्हाला आवडत असल्यास याच्यामध्ये बोराचा तुकडासुद्धा टाकू शकता. आता सर्व भाज्या टाकल्यावर मिक्स केल्या. आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे. भाजीला जेवढं मीठ लागतंय ते सर्व मीठ मी इथेच टाकणार आहे. आता आहे ना याच्यामध्ये ऊससुद्धा वापरतात, पण मी ऊस नाही तर इथे थोडासा आहे ना गुळाचा तुकडा वापरलेला आहे. जास्त गोड आवडत नाही म्हणून थोडाच टाकलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गुळाचा लहान मोठा तुकडा वापरू शकता. आता गूळ टाकल्यानंतर मिक्स केले. आता मीठ टाकले आपण, त्यामुळे ना याला पाणी सुटणार. आपण या भाजीमध्ये पाणी टाकलेलं नाही आहे, वरती ताट तसंच ठेवलेलं आहे, पाणी न टाकता झाकण ठेवलं आहे. आणि आता या वरच्या ताटावर पाणी टाकायचं आहे आणि जेव्हा हे ताटातलं पाणी गरम होईल तर ते गरम झाल्यानंतर मग भाजीमध्ये टाकायचे. अशा पद्धतीने जर भाजी केली ना तर खूप छान होते. माझी आई आणि माझी आजी अशाच पद्धतीने भाजी करायची. तर आता आहे ना हे ताटातलं पाणी गरम होत तोपर्यंत मी झाकून ठेवले. मध्ये आधी 1-2 वेळा असं हलवून घ्यायचं. तर हे पहा, मीठ भाजीमध्ये मीठ टाकल्यामुळे या भाज्यांनासुद्धा आहे ना पाणी सुटलेलं आहे. अशा पद्धतीने जर भाजी केली ना चव खूप छान लागते, नेहमीपेक्षा वेगळी चव लागते भाजीची. तर आता आहे ना हे गरम झाले ताटातलं पाणी. ताटात मी थंड पाणी टाकलं होतं, पण ते भाजीच्या वाफेने ना गरम झालेलं आहे, त्यामुळे आता हे गरम झालेलं पाणी टाकायचं याच्यामध्ये. आता तुम्हाला कितपत रस्सा पाहिजे भाजीचा त्यानुसार पाणी कमी किंवा जास्त वापरायचे. तर मला थोडासा रस्सा पाहिजे भाजीचा, खूप सुकी भाजी नाही खात आमच्याकडे. भाकरीसोबत खायला आहे ना थोडा रस्साच हवा असतो, म्हणून मी पाणी वापरलेलं आहे जास्तीचं. तुम्हाला जर सुकी करायची असेल तर तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी करा. आता वरनं थोडेसे तीळ टाकलेत आणि वरनं कोथिंबीर टाकली. आता भाजीला उकळी येऊ द्यायची आणि मग झाकण ठेवायचं आहे. आता भाजीला चांगली उकळी आलेली आहे. आता भाज्या शिजण्यासाठी आपण याच्यावर आहे ना झाकण ठेवायचं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित आणि झाकण ठेवायचं आहे. फक्त झाकण आहे ना पूर्ण झाकून नाही ठेवायचं, असं अर्धवट उघडं ठेवायचं, म्हणजे याच्यावरची तर्री जी असते तवंग असतो तो तसाच राहतो आणि भाजी दिसायला छान दिसते. तर असं अर्धवट झाकण ठेवून मी भाजी शिजवून घेत आहे. तर भाज्या आपण चांगल्या मसाल्यात परतल्या होत्या, त्यामुळे शिजायला वेळ लागत नाही. तर आता झाकण उघडून पाहते मी, तर पाणीसुद्धा बऱ्यापैकी आटलेलं आहे आणि सर्व भाज्या शिजलेल्या आहेत. तर मस्त अशी लेकुरवाळी भाजी, भोगीची भाजी किंवा खेंगाट आपलं तयार झालेलं आहे. वरनं पुन्हा थोडंसं छान दिसावं म्हणून तीळ टाकलेलं आहे आणि वरनं अजून थोडीशी कोथिंबीर टाकत आहे.
मस्त चमचमीत गावरान पद्धतीची भोगीची भाजी तयार झालेली आहे. खायला एक नंबर लागते भाकरीसोबत किंवा चपातीसोबतही छान लागते, पण ह्या भाजीसोबत आहे ना भाकरी खाल्ली जाते बाजरीची तीळ लावून, तर बाजरीच्या भाकरीसोबत एक नंबर लागते. तर तुम्ही या पद्धतीने करून पहा, तुम्हाला रेसिपी एवढी आवडेल ना की नेहमीच तुम्ही याच पद्धतीने कराल भोगीची भाजी, याची खात्री देते. तर मस्त अशी आपली चमचमीत भोगीची भाजी, लेकुरवाळी भाजी किंवा खेंगाट तयार झालेला आहे. करून पहा, आवडले तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन रेसिपीच्या नोटिफिकेशनसाठी सोबतच बेल आयकॉन प्रेस करा. भेटू पुन्हा, बाय बाय.